लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीसाठी नाशिकची जागा ही शिंदे गट की भाजप यावरून रस्सीखेच सुरू असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र आणि शिंदे गटाचे युवा नेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी खासदार हेमंत गोडसे हेच नाशिकचे उमेदवार राहतील, त्यांनाच आपल्याला बहुमतानं दिल्लीला खासदार म्हणून पाठवायचं आहे, अशा शब्दात खासदार श्रीकांत शिंदे यांनी गोडसे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करतानाच नाशिकची लोकसभा शिवसेनेकडे कायम राखली असल्याचं स्पष्ट केलेलं आहे.
माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण जो आहे हा नाशिकमध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यबाण जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी राहणार आहे. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हेमंत आप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. गेले अनेक वर्ष हेमंत आप्पा गोडसे जे आहेत या लोकसभेसाठी काम करतायत. मगाशी वेळेच्या अभावी जे आहे त्या ठिकाणी ते आपलं पूर्ण मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करू शकले नाही. काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या, पण मी त्यांना जवळून त्या ठिकाणी गेले दहा वर्ष लोकसभेतील सहकारी म्हणून पाहतोय की त्यांच्या कार्याची पद्धती जी आहे, कार्यशैली जी आहे, या ठिकाणी विविध जे आहे या नाशिकमध्ये आणण्याचं काम जे आहे हे हेमंत आप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे.
राज्यात महायुतीच्या जागा वाटपाचे घोडे अडलेले असताना नाशिक लोकसभा मतदारसंघातून खासदार हेमंत गोडसे हेच पुढील उमेदवार असतील असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार शिंदे यांनी काल जाहीर केल्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीला हा चांगलाच धक्का बसलेला आहे. गोडसे यांची जागा मिळवण्याचा भाजपकडून प्रयत्न सुरू असतानाच श्रीकांत शिंदे यांनी यादी जाहीर होण्याची वाट न बघता एक प्रकारे उमेदवारी जाहीर केली आहे. दरम्यान दोनच दिवसापूर्वी शिवसेनेनं शांतिगिरीजी महाराज यांना उमेदवारी देण्याच्या दृष्टिकोनातून चाचपणी केल्यामुळे गोडसे यांचा मार्ग खडतर असल्याची चर्चा होत होती. मात्र काल सर्व चित्र एका क्षणात पालटलं. विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं नाशिकमध्ये आलेल्या खासदार श्रीकांत शिंदे यांनी दादासाहेब गायकवाड सभागृहात झालेल्या संवाद मेळाव्यामध्ये थेट हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर केली. या मेळाव्याप्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री दादा भुसे, महिला आघाडी प्रमुख ज्योती वाघमारे, खासदार हेमंत गोडसे, संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, भाऊलाल तांबडे, आमदार सुहास कांदे यांच्यासह अन्य प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यावेळी भाषणात नाशिकच्या जागेबाबत भाष्य करतानाच लोकसभेसह विधानसभेसाठी देखील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अथकपणे कामाला लागणं आवश्यक असल्याचं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.